एकाचा एकही आमदार नाही आणि दुसऱ्याचे फक्त वीस आमदार. त्या वीस आमदारातील फक्त दोन आमदार शिल्लक राहतील, उर्वरित अठरा आमदार दसऱ्यानंतर आमच्याकडे दिसतील असं शिंदे गटातील आमदारांचं म्हणणं आहे. प्रश्न असा तयार होतो की एका पक्षाला संपलेला पक्ष म्हणतात आणि दुसऱ्या पक्षाला गिनतीत धरत नाही, ते दोन्ही पक्षांचे प्रमुख जर एकत्र आले तर नेमकं एवढ्या चर्चा का घडतात? काहीच होत नाही, काही फरक पडणार नाही, आम्ही खूप प्रबळ आहोत, कशाला कुणाची चाटुगिरी करता, असं सगळं म्हणत असताना जेव्हा जेव्हा हे दोन्ही ठाकरे एकत्र येतात त्या त्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणातील घडामोडी कशा बदलायला लागतात. चर्चा अशा आहेत की दोन्ही ठाकरेंनी अजून अधोरेखितपणे आपल्या युतीची घोषणा केली नाहीये आणि त्यासाठी मुहूर्त शोधलाय दसरा. या दसऱ्यात जर गेम करायचा जर ठरला आणि एकत्र येऊनच जर आपल्या युतीची घोषणा करायची जर ठरली तर दसऱ्यापेक्षा चांगला मुहूर्त नसावा. जवळपास तीन तास राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाल्याची चर्चा. उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंच्या घरी शिवतीर्थवर पोहोचले. दुसरी वेळ, अगोदर गणपतीचं निमित्त होतं म्हणून ठीक, आता कुठलं निमित्त असू शकतं ते त्यांचं त्यांना माहिती, पण राजकीय चर्चांचे अँगल जर लक्षात घेतले ते येती महापालिका. सोळा सप्टेंबरला मुंबईतून भाजप आपल्या महापालिकेचे रणशिंग फुंकणार आहे. त्या अगोदरच ठाकरे ऍक्टिव्ह झाल्याचं दिसून येत आहे आणि त्यासाठी मुहूर्त दसऱ्याचा शोधला गेलाय अशा चर्चा सुरू झाल्यात. तिकडनं एकनाथ शिंदे ऍक्टिव्ह आहेत, मात्र एकनाथ शिंदेची बाजू थोड्या काळासाठी बाजूला ठेवा. दोन ठाकरे एकत्र येण्याचे काय परिणाम होऊ शकतात आणि कोणते पाच मुद्दे जे आहेत ते पाच मुद्दे निर्णायक ठरतील त्यावरती एक नजर टाकूयात. आगामी स्थानिक स्वराज संस्था आणि महापालिका निवडणुका. मुंबईसह राज्यातील अनेक महत्त्वाच्या महापालिकांच्या निवडणुका लवकरच अपेक्षित आहे. या निवडणुकांमध्ये भाजप शिंदे गटाला टक्कर देण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता होतीच. विशेषतः मुंबई महापालिकेसारख्या महत्त्वाच्या निवडणुकीत मनसेची साथ मिळाल्यास शिवसेना ठाकरे पक्षाची ताकद वाढू शकते. त्यामुळे या निवडणुकीत युती करण्याबद्दल आता चर्चा सुरू असल्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरा मुद्दा, ठाकरे गटाची ताकद वाढवणे. शिवसेना पक्षात दुभंगल्यानंतर उद्धव ठाकरेंना अनेक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. अशा परिस्थितीत राज ठाकरेंची साथ मिळाल्यास त्यांना राजकीय आणि संघटनात्मक बळ मिळू शकते. यामुळे ठाकरे गट अधिक मजबूत होईल. तसेच यामुळे भाजप शिंदे गटाला अधिक प्रभावीपणे तोंड देता येऊ शकेल.
तिसरा मुद्दा, दसरा मेळाव्याचे आमंत्रण. गेल्या काही वर्षांपासून मनसे शिवसेना वेगवेगळी लढत असल्याने मराठी मतांचे विभाजन होत आहे. जर महापालिका निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि लढले तर त्याचा फायदा दोन्ही पक्षांना होऊ शकतो. तसेच यामुळे शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्येही एक वेगळा उत्साह पाहायला मिळेल. तसेच आगामी दसरा मेळाव्याचे आमंत्रण देण्यासाठीही उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या निवासस्थानी पोहोचल्याचं बोललं जात आहे. चौथा मुद्दा, भाजप शिंदे गटाला शह देणं. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपा आणि शिंदे गटाची युती मजबूत स्थितीत आहे. या युतीला प्रभावीपणे आव्हान देण्यासाठी विरोधी पक्षांना एकत्र येण्याची गरज आहे. ठाकरे बंधूंची संभाव्य युती ही भाजप शिंदे गटाला एक मोठा राजकीय धक्का ठरू शकते. यामुळे भविष्यातील निवडणुकांमध्ये सत्तेचं समीकरण बदलण्याची शक्यता आहे. पाचवा मुद्दा, वैयक्तिक आणि राजकीय संबंध सुधारणे. गेल्या काही वर्षांपासून ठाकरे बंधूंमध्ये राजकीय मतभेद असले तरी त्यांचे कौटुंबिक संबंध चांगले आहेत. काही दिवसांपूर्वी गणेशोत्सवादरम्यान ठाकरे कुटुंब एकत्र आलं होतं. त्यापूर्वी उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंनी मातोश्रीवर जाऊन शुभेच्छा दिल्या होत्या. त्यानंतर आता होत असलेली ही बैठक त्याच सुधारलेल्या संबंधांना राजकीय स्वरूप देणारी असू शकते. हे दोघं एकत्र येऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा ठाकरे ब्रँडची ताकद दाखवण्याचा प्रयत्न होत असल्याचं बोललं जातंय. एकतर मान्य करावंच लागेल की दोन्ही ठाकरे जवळजवळ सतरा अठरा वर्षांनंतर एकत्र आलेत आणि आता जर ते एकत्र आले तर त्यांची प्रत्येक चाल ही बारकाईने निरीक्षण करण्यासारखी. एखाद्या व्यक्तीला भेटलं किंवा आमच्या काहीतरी पॉझिटिव्ह चर्चा होत आहेत, ज्या पॉझिटिव्ह चर्चांमुळे राजकारणातील वातावरण गरम होऊ शकतंय, अनेकांना घाम फुटू शकतोय, अनेक शक्यता तर्कवितर्क लावले जाऊ शकतायत आणि आपलीच राजकारणामध्ये चर्चा बोलबाला होऊ शकतो. या सगळ्या गोष्टींचा अंदाज असतानाही दोन्ही ठाकरेंमध्ये होत असलेल्या चर्चा गुलदस्त्यात राहतात. दोघांच्याही होणाऱ्या बैठका या चार भिंतींच्या आतमध्ये होत आहेत. या सगळ्या लक्षात घेता नुसता गाजावाजा आणि शो ऑफ करायचा नाही तर काहीतरी निर्णायक टप्प्यावर यायचं हे ठाकरेंनी ठरवलेलं दिसतंय. येत्या दसरा मेळाव्यासाठी पुन्हा दोन्ही शिवसेनेकडून मैदानासाठी भांडणं सुरू आहेत. दोघांनी वेगवेगळ्या मैदानावरती परवानगी मागितलेली आहे. हे सगळं सुरू असताना जर दोन्ही ठाकरे एकाच व्यासपीठावर दिसले आणि तिथून जर युतीची घोषणा झाली तर शंभर टक्के मुंबईतील राजकारणामध्ये उलथापालथी घडू शकतात. कसं पाहता या मुद्द्याकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.